नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील यशोलक्ष्मी नगर येथे एका कापड व्यावसायिकाच्या घरातील बेडरूममधील कपाट फोडून तब्बल 10,67,000 रुपयांचा सोन्या चांदीचा ऐवज लंपास केला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिवाळी सणानिमित्त बाहेरगावी फिरायला गेलेल्या व मोठमोठ्या व्यावसायिकांच्या घरावर चोरट्यांनी आपले लक्ष बनवले असून पोलिसांनी परिसरात गस्त वाढवली आहे. मात्र काल रात्रीच्या सुमारास यशोलक्ष्मी नगर येथे वास्तव्यास असलेले कापड व्यावसायिक आनंद श्रीनिवास मर्दा, वय वर्ष 47, राहणार यशोलक्ष्मी नगर हे गावी गेले होते. दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरावर लक्ष केंद्रित करत त्यांच्या घरातील बेडरूममधील लाकडी कपाटाच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले सोन्याचे ब्रेसलेट, अंगठी, मणी मंगळसूत्र, लहान मंगळसूत्र, नेकलेस, सोन्याचे नाणे, मोत्याची माळ आणि चांदीची गाय वासरू असे एकूण 10,67,000 रुपयांचा दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहे. याची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यावेळी फिर्यादी आनंदा मर्दा यांच्या पत्नी पल्लवी मर्दा यांनी आपले आणि सासूचे दागिने कपाटात ठेवले होते. मात्र काही दिवसांपूर्वी कपाट उघडून पाहिल्यावर सर्व दागिने गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. तात्काळ त्यांनी याची माहिती पतीला दिली आणि पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी अधिक तपास सहाय्यक फौजदार कसेकर हे करीत आहेत.